माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आषाढी यात्रेच्या निमित्ताने पोलिसांनी अवैध दारू धंद्यांविरोधात कारवाई सुरू केली असून कारवाई दरम्यान भटुंबर येथील एका हॉटेलमध्ये ठेवलेला एक लाख पन्नास हजार सहाशे बहात्तर रुपये किमतीचा तीस बॉक्स अवैध दारूसाठा जप्त केला. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे पंढरपूर ते कुर्डुवाडी या रोडवरील हॉटेल शुभेच्छाच्या मागे असलेला पत्राशेड खोलीमध्ये मौजे भटुंबरे शिवारातील सतीश दसेकर, राहणार नारायण चिंचोली, राहणार पंढरपूर याच्या वस्तीतील घरामध्ये अवैधरित्या विक्रीसाठी देशी विदेशी दारूचा साठा असल्याबाबत माहिती पंढरपूर तालुका पोलिसांना मिळाल्यानंतर तालुका पोलिसांनी तत्काळ कारवाई केली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक T Y Mujawar, P S I Bhosale, सहाय्यक दत्तात्रय तोंडले, पोलीस हवालदार मंगेश रोकडे, गजानन माळी, सुधीर शिंदे, सुहास देशमुख, पोलीस कॉन्स्टेबल सागर गवळी, महिला पोलीस हवालदार Maneri, police constable Mahesh Godse, police home guard Sunil Kawade यांच्या पथकाने कारवाई केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.